पीत अमूपा गीत देह तजी धरी हरी रूपा भूषण बहुपट पीत अनुपा मंगल भवन मंगल द्रवहु दशरथ अजिर बिहारी. याला म्हणावं शेवटचा दिस गोड व्हावा. देवाकडे पाहत पाहत किंबहुना देवाचं नामस्मरण करत करत देहपात होणं याचं नाव आहे शेवट, शेवट गोड होणं. आता भल्या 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 संत महात्म्यांनी आयुष्यभर परमार्थ साधना केली आणि शेवट गोड करून घेतला. आपण सुद्धा त्याच मार्गाने जाऊन मार्गाचं अवलंबन करून परमार्थ साधना करून आपला शेवट गोड व्हावा. कारण कसं आहे, परमार्थ साधना करत असताना चांगल्या चांगल्याला धोका बसतो बरं. शेवटापर्यंत जाता येईलच असं सांगता येत नाही. म्हणून ती शेवटापर्यंत जाणं आणि शेवट गोड होणं याचाच अर्थ आहे परमार्थ साधना सफल होणं. महाराज म्हणले मी त्याच्याकरता प्रयत्न केले, सायास केला, अट्टहास केला आणि परिणाम माझा शेवट गोड झाला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मग महाराज तुमचा आता शेवट गोड होण्याकरता तुम्ही साधना केली, शेवट आता तुमच्या जीवनामध्ये काय अवस्था प्राप्त झाली त्या स्थितीचं वर्णन महाराजांनी दुसऱ्या चरणात.
आता निश्चितीने पावलो विसावा.
हा हा.
आता निश्चितीने पावलो विसावा. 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 आता निश्चितीने पावलो विसावा.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, कुंटलिया धावा तृष्णेचिया. माझा शेवट गोड व्हावा याच्याकरिता मी जे प्रयत्न केले, परिणाम माझा शेवट गोड झाला. आता मात्र माझ्या जीवनात कोणती स्थिती प्राप्त झाली, त्या साधनेचा परिणाम कोणती अनुभूती आली, त्याचं महाराजांनी या दुसऱ्या चरणात वर्णन केले. बघा, अभंगाच्या दुसऱ्याही चरणात आता शब्द आहे आणि शेवटच्याही चरणात आता शब्द आहे. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आणि आता मुक्तीबरोबर परिणाम वर्णन तिचं वरण म्हणजे पाणीग्रहण केल्याबरोबर काय स्थिती आली, प्राप्त झाली आता, आणि शेवट गोड झाल्यानंतर कोणती अनुभूती आली आता. आता निश्चिंतीने पावलो विसावा. आता हा वर्तमान कालवाचक शब्द. कोणता काल? तीन आहेत, भूतकाल, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. झालेल्या भूतकाळाचा विचार केल्यानंतर काही फायदा होणार नाही. एक आहे, भूतकाळाचा विचार करून भविष्य काळात पावलं टाकली पाहिजे, पण भूतकाळाचा कितीही विचार केला तरी त्याचा परिणाम आपल्या जीवनावर काही होणार नाही. पण वर्तमानाचा आणि भविष्याचा विचार करून वर्तमानात कसं वर्तन करायचं हे आपण ठरवलं.